नमस्कार, आपण पाहतात Garudzep News. Pimpalgaon Hareshwar येथे महावितरण विभाग यांच्या विरोधात जनतेचा संताप पाहायला मिळाला, कारण महावितरण कर्मचारी यांची असलेली अरेरावीची भाषा, इंजिनियर साहेबांची नेहमीची गैरहजेरी आणि जनतेच्या सुविधेसाठी असणारा फोन कायमचा बंद यामुळे लोकांचा उद्रेक आज मीडियासमोर आला. सध्या स्मार्ट मीटर ही जनतेची डोकेदुखी ठरली आहे. कुठलीही पूर्वसूचना न देता व्यवस्थित चालू कंडिशनमध्ये असलेले मीटरसुद्धा बदलून घेत असताना कंपनीचे कर्मचारी मात्र मनमानी पद्धतीने मीटर बदलवत आहेत. शासनाने नवीन स्मार्ट मीटरबद्दल कुठलीही जनजागृती न करता अथवा त्याबद्दलची योग्य माहिती न देता परस्पर मीटर बदलवणे हे नियमबाह्य आहे, असा संताप पिंपळगाव हरेश्वर येथे व्यक्त होत आहे. शासनाने वारंवार सूचना करून देखील महावितरण कार्यालयाचा मनमानी कारभार का करत आहेत, असा सवाल आता जनता विचारू लागली आहे. चांगल्या मीटरऐवजी नवीन मीटर बसवणे बंद न केल्यास याचे वाईट परिणाम होतील, असा इशारा नागरिकांनी विभागाला दिला आहे.
गोरे, राहणार पिंपळगाव, तालुका पाचोरा. मी घरी नसताना माझे मीटर बदलावून गेले. मी वायरमन घरी आल्यानंतर वायरमन विचारणास केल्या, वायरमन उडाउडीची उत्तर देतोय. आणि मी परत सबस्टेशनला गेल्या, वायरमन सांगतो की सबस्टेशनला भेटा तुम्ही. सबस्टेशनला भेटल्यानंतर गेलो आम्ही. सबस्टेशनचे साहेब उपलब्ध नाही. साहेब तिथे शनिवार रविवार 2-3 दिवस झाले घरी नाही. साहेबाचा फोन लागला नाही, लागला तर साहेब उचलत नाही. मग आम्ही त्यांना विचारतो, आमचे मीटर फॉल्टी नसताना त्यांना ते हा फॉल्टी जर असल्यास तर तुम्ही सब मीटर लावा, चेक करा, नंतर तुम्ही मीटर बदलवू शकता.
बदलू.
पण आम्हाला बिना विचार माहिती नसताना तुम्ही घरी नसताना मीटर बदलवून गेले बुवा. आम्ही त्यांना फोन केला तर ते उडवून उत्तर देत आहे. मग यावर काही सोल्युशन नाही ना असं आमची अपेक्षा आहे, काही करा बा तुम्ही असं.
तुम्ही कोणा कर्मचाऱ्यांना भेटले का त्याबद्दल?
नाही, वायरमनला फोन केला होता आम्ही, ते निलेश पाटील काय ते म्हणे तुम्ही साहेबांना भेटा, तुमची काय समस्या आहे, मग तशी तुमच्याकडून जे होत आहे ते तुम्ही करा, आम्हाला पूर्ण अधिकार आहे, आम्ही कोणाचाही बदलवू शकतो असं त्यांचा अधिकार आहे.
बरं, काय म्हटलं ते?
हा, ते बदलवताय ना पूर्ण गावाचे मीटर, पण मग तुम्ही सरलगट बदलावा. तुम्ही एकाचे बदलवता एकाचं सोडताय असं नका करा, तोंड पाहून कामं नका करा.
बरं.
एक गरीब माणसाचं नुकसान होईल ना. बदलवताय तुम्ही वरून असे तुम्ही सरलगट पूर्ण लोकांचे बदलावा, पण तुम्ही एकाचं सोडताय एकाचं बदलवताय असं नका करा.
वरून असे काही आदेश आलेले.
बिना मीटर चेक करा तुम्ही बदलवून गेला, चेक करा, तुम्हाला जर शंका आहे तर तुम्ही मीटर सब मीटर लावा, तुम्ही चेक करा, नंतर बदलवून टाका.
पूर्वसूचना दिली का तुम्हाला काही त्याची?
काहीच नाही, एक दिवस अगोदर माहिती नाही, काही नाही, काहीच नाही. आमच्या मागून गेले तो अजून आम्हाला सांगतो तुमचं जर मीटर घरात राहिलं असतं तर मी बदलवलं असतं, घरात नसतं बाहेर, जे तुमचं जर घरात राहिलं असतं बदलवलं नसतं, तुमचं बाहेर म्हणून आम्ही बदलवून गेलो असं सांगतो तो.
बरं.
हे कर्मचारी त्यांचे, बाकीचे कर्मचारी त्यांचे फोन
तुमचं काय म्हणणं आहे भाऊ, बोला.
माझं असं म्हणणं आहे की यांनी मीटर चेंज करणार तर सगळ्यांचे करावे, नाही तर करू नये, एकाचे बी चेंज करू नये मीटर.
उचलत नाही त्या दिवशी.
याचा नियम काही माहिती आहे का तुम्हाला, कशासाठी बदलवताय काय?
आम्हाला माहितीच नाही, आम्हाला आयडियाच नाही त्याची
माहितीच नाही ना, काही आयडिया उड्याच नाही. फक्त आले मीटर चेंज करताय, लोकांचे बसवून चाललेले, पण विचारताना लोकांना घरी नसताना विचारता नाही की मीटर का चेंज करता नाही.
आणि दामदट्टी करताय, दादागिरी करताय अजून बाकी.
पुढं अर्ज नाही, फाटे नाही, काहीच
हा, अर्धानी फाटे
काहीच नाही, काहीच नाही.
नाही, कोणी दवंडी नाही, काहीच नाही, तरी सुद्धा घरी येऊन मीटर बदलावून जात आहे.
आता तुम्हाला मीटर चेंज करून ते पुरे एक दिवस पहिले गावात दवंडी देते, दवंडी द्यायचं काम होतं तुमचं, नाही तर मग अशी बातमी देते की बदलावणे कॅन्सल झालेले आहे, तरी बी ते बदलावताचे मीटर.
दवंडी दे. हा,
का बदलावताय ते? कोणाला विचारून बदलावताय? या भाऊ घरी नसताना याचं मीटर बदलावून टाकलं.
नाही, मागे नाही, मागे बदलावून गेलं मध्ये काही माहिती नाही, माहिती नाही, काही नाही.
ते समाधानच्या गल्ले त्याला ते विचारून घ्या ना. समाधान सांगलं तर काल ते
हा तू हा हा या भाऊ नाही
समाधान या पुढे
अजून कोणाचा प्रॉब्लेम आहे
विचारला,
या भाऊना बंद
असा?
या भाऊच्या या भाऊन विचारलं त्याने.
केलं ते मीटर काल तुम्ही.
समाधान भाऊचा.
समाधान बोला तुम्ही.
आम्ही सगळ्यांना विचारलं गेलं, ते वायरमन वाले ते त्यांनी आम्हाला जार दाखवला. जार मध्ये त्यांनी तो जिल्हा अधिकाऱ्याचा जार दाखवला. त्या जार मध्ये आम्ही पाहिलं तर त्या जार मध्ये पाहिला, जारवर त्यांची अधिकारी सही नसल्यामुळे त्यांनी लगेच दुसरा जार दाखवला.
हा
दुसऱ्या जारवर सुद्धा सही नसताना त्यांनी डायरेक्ट मीटर बदलावणी सुरू करून दिलेले.
लगेच मीटर आम्ही
काय होतं GR मध्ये लिहिलेलं?
लिहिलेलं असं होतं की अधिकाऱ्याची असं लिहिलं होतं त्यांना काहीतरी की अधिकाऱ्याचं काहीतरी आहे बुवा, आणि अधिकाऱ्याची सहीच नव्हती त्या जारवर.
तू बोलल्यानंतर या भाऊ
हे बदलवणारे कोण कंपनीचे लोक होते का MSCB?
कंपनीचे लोक होते.
हा भाऊ बोलल्यानंतर त्यांना बंद करून टाकलं मीटर बसून.
आणि मी ज्या दिवशी मी जे बोललो सगळ्यांना तेव्हा त्यांनी मीटर बंद बंद करून टाकली, उद्या पाहू बुवा आम्ही. आणि समाधान बुवा काय समाधान बुवाचं मीटर बदलायचं नाही आहे असं
हा असं,
जे बोलणारे त्यांचं मीटर बदलवत नाही.
त्यांनी बदलावलं. चला बाकी हा हा जे बोलणारे त्यांचं मीटर बदलायचं नाही, त्यांना हे करायचं, चला जाऊ द्या आणि निघा, आवडं करून दिलं
हा असं.
जो गरीब माणूस आहे त्यांचाच फक्त करायचं.
चला. हा बस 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 असा विषय चालू आहे.
आणि इकडे
बरं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? आता पुढे काय केलं पाहिजे?
बस तेच आहे. तुम्ही जे मीटर बदलावताय तर तुम्ही जे आम्ही कैलास आप्पांना फोन
हा बस
बोलत राहा.
केला, कैलास आप्पांना फोन केल्यानंतर कैलास आप्पांना असं सांगितलं की बुवा ज्याचं फॉल्टी आहे त्याचंच मीटर बदलवताय, तर ते सरलगट सगळ्यांची मीटर बदलावताय. बाकीच्या गरिबांचं, गरीब लोकांचं काय करायचं?
तोंड पाहून रे बाकीचे बदलावले नाही समाधान भाऊ.
जे नाही नाही बदलावताय, सगळ्यांचे बदलावताय, एक लाईन ना सगळी लाईन धरली त्यांना, पुरी लाईन धरेल.
एक सोडलं एक सोडलं कसं हा बदलावले ना. कुठे घेतली आता ही ते सोडलेले आमच्या, अरे सोडलेले आमच्याकडेच नाही.
हा मग ते तोंड पाहून चालू असतील मग.
ते कारण का चालू माहिती आहे का? जो बोलत नाही ना ते बदलावून टाकताय, त्यांचं कारण आहे.
आम्ही समजा हा हा आज मी फोन उचलत नाही साहेब, आणि उद्या पण आम्ही गेलो तर साहेब नव्हते.
2 दिवसांनी भेटणे झाली. बर.
कारभारामुळे माझं चालू मीटर त्यांना काढून नेलं आहे. 15 दिवस झाले आणि ते जे सांगत होते की तुमच्या मीटरमध्ये आम्हाला डाऊट वाटतंय म्हणे. म्हटलं साहेब तुम्ही कुठेही चेक करून टाका, मीटरचा आपला कुठलाही प्रॉब्लेम न होता तरी त्यांना आपल्या घराचं मीटर काढून घेऊन गेले आणि आजपर्यंत आपलं मीटर बसवलेलं नाही. ते म्हणे आम्ही नवीन मीटर बसवतोय म्हणे.
किती दिवस झाले मीटर काढून घेऊन?
15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
हा, आणि कुठलेही साहेब फोन उचलत नाही. ते मी अमोल वायरमन फोन लावला किंवा दुसऱ्या वायरमनांना फोन लावला आहे आणि मी 26 तारखेला बिल भरलं आहे आणि 29 तारखेला माझं कनेक्शन कट करता. हा कुठला न्याय आहे महावितरण कंपनीचा?
बर,
बिलाची तारीख किती होती भरायची ते सांग.
आणि बिलाची तारीख 6 तारीख होती आणि ते माझं बिल 26 तारखेला भरलं आणि ते 29ला कट करताय कनेक्शन. बिल भरल्यानंतर 4 दिवसानं कट करताय.
तुम्ही साहेबांना काही कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला का कार्यालयाशी?
साहेब फोन उचलत नाही डायरेक्ट.
हा साहेबाचा
साहेबांना फोन केला, साहेब डायरेक्ट बिजी धावता आणि रिप्लेसमेंट फोन करत नाही, ते
कार्यालयाचा नंबर बंद आहे का सध्या?
बंद आहे, ते उचलत नाही.
MSCBचा पण नंबर?
रिसिव्हर बाजूला उचलून ठेवता ते.
हो, आपण जर 2-3 वेळेस जर कार्यालयाला फोन लावला तर ते आपला फोन रिसिव्ह करून डायरेक्ट बाजूला ठेवताय.
हां, बरं, आता पुढे काय करणार आहे तुम्ही जर तुमची तक्रार काय?
पुढे माझं जे रेग्युलर मीटर आहे, तक्रार करीन मी आणि जे रेग्युलर मीटर नेलं आहे तेच मला मीटर पाहिजे. नवीन मीटर मी बसवू देणार नाही त्यांना, कारण आपल्या मीटरमध्ये कुठलाही फॉल्ट नाही आहे. त्यांना चेक केलं आहे आणि त्यांना विनंती आहे की हे मीटर बसवून नाही त्यांना.
फॉल्ट असला सिद्ध फॉल्ट असला सिद्ध करून दाखवायचा.
नाही अण्णा चेक करून.
बोला.
मीटरांमध्ये जर फॉल्ट असेल तर तो त्यांनी सिद्ध करून दाखवायचा आणि मीटर जर फॉल्टी आहे असं जर त्यांचा गैरसमज असेल तर त्यांनी हे मीटर असताना तिच्यासोबत स्मार्ट मीटर बसायचं, तिचे रिझल्ट दाखवायचे. आम्ही दुसरं नवीन मीटर आणू, ते ज्या कंपनी सांगतील ते ते बसवून सनी लावू आणि स्मार्ट मीटरचा काय घोळ आहे त्यांचा आणि साध्या मीटरचा काय आहे हे लक्षात आणून देऊ.
ते आणू. हे कोणाचं काय, तुमचा काय आरोप आहे स्मार्ट मीटरवर? कोणाचा काय?
नाही, तू भाऊ आहे माझा.
बरं.
भाऊचं मीटर काढून नेलंय 15 दिवसापासून.
बरं.